पण गाडी जशी त्यांनी सांगितलं होतं की एकशे चाळीस दीडशे चालेल, तर ते चालत नाही. आणि जो माणूस एनी टाईम पट्ट्यावर धंदा करतो किंवा ज्याला बारा घंटे मेहनत करायची आहे किंवा ज्याला पैशाची गरज आहे, ज्याला गाडी मनापासूनच चालवायची, त्या माणसाला ही गाडी पुरत नाही. कंपनीने चार्जर असं दिले दिलेलं आहे की लाईट जाऊन आली म्हणजे ते जागेवर स्टॉप होऊन जातं, त्याला बटनच प्रेस करावं लागतं. आणि दिवसा माणूस बटन प्रेस करू शकतो, पण रात्रीला जर दोन तीन वेळा लाईट गेली तर घडी घडी माणूस बटन प्रेस करू शकत नाही आणि गाडी चार्जिंग स्टॉप होऊन जाते. नाही तर जेवढ्या पण इलेक्ट्रिक गाड्या आहे या गाड्या घेऊच नाही.
नमस्कार मित्रांनो, मी sandeep Ransubhe माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी पुन्हा घेऊन आलो आहे इलेक्ट्रिक रिक्षाबद्दलचा व्हिडिओ आणि ह्या वेळेस लोडिंग रिक्षा नाही बरं का, सीटर रिक्षा आहे. माझ्या मित्रांनी नुकतीच चार पाच महिन्याआधी ही रिक्षा घेतलेली आहेत आणि आज तो खूप नाराज आहे आणि का नाराज आहे ते आपण जाणून घेऊया. तर चला आपण भेटूया माझ्या मित्रासोबत सोमीनाथ गायकवाड यांना.
नमस्कार सर, मी सोमीनाथ गायकवाड, रणसुभे साहेबांचे एक म्हणजे मित्रच, आणि यांनी मला ही रिक्षा घेऊन दिलेली आहे. तर मी एक साधा वर्कर माणूस, कंपनीमध्ये काम करणारा, पण मित्र असे भेटले मला मनमिळाऊ आणि चांगल्या स्वभावाचे की म्हणे सर तुम्ही कंपनीत काम करू नका, एक ॲटो रिक्षा चालवा. तर ठीक आहे, मी नवीन एक ॲटो रिक्षा घेतली. तर नवीन नवीन खूप जोशमध्ये होतो मी.
अं, तर गायकवाड साहेब, तुम्ही आज खूप नाराज नाराज दिसतायत, काय आज काय झालं काय?
झालं म्हणजे असं का रात्री लाईट गेली आणि गाडीचा प्रॉब्लेम असा आहे की लाईट गेली तर चार्जरचं बटनच प्रेस करावं लागतं तरच ती चार्जिंगला लागते, नाही तर ती चार्जिंग स्टॉप होऊन जाते, चार्जिंग होत नाही.
हां हां रोज रात्री समजा एखाद्या रात्री समजा दिवसा समजा कधीही लाईट गेली तर तुम्हाला बटन प्रेस केल्याशिवाय तुमची चार्जिंग पुढं होत नाही, ही अडचण तुम्हाला आहे.
हो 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 होत नाही होत नाही.
आणि पण नाराज का बरं आहे तुम्ही? आज काही भाडेगिडे घेतलं होतं का?
हो, सकाळी मी मला भाड्यावर जायचं होतं, पण असं सरासरी होत नसतं.
हां
पण रात्री लाईट गेल्यामुळं काय झालं, गाडी चार्ज सकाळी पाय बघितली मी गाडी, तर गाडी चार्ज झालेली नाही आहे. त्यामुळं मी थोडं नाराज झालो. तर कंपनीनं जे दिलं ते हे चार्जर असं द्यायला नव्हतं पाहिजे, कारण की रात्री लाईट जाऊन जर आली एक दोन वेळा तर प्रत्येक वेळेस काही माणूस उठू शकत नाही झोपातून. तर ऑटोमॅटिक लाईट गेली किंवा आली, लाईट जर आली तर ऑटोमॅटिक गाडी म बटन ऑन करून दिलं म्हणजे गाडी चार्जिंग व्हायलाच पाहिजे, असं कंपनीनं द्यायला पाहिजे होतं. तर विषय असा आहे की कंपनीने जेव्हा आम्ही गाडी घेतली तेव्हा कंपनीचे जे समजा शोरूमचे अधिकारी लोक किंवा शोरूमवर जे लोक असतात साहेब लोक, त्यांनी काय सांगितलं का तुमची गाडी ही जी गाडी आहे प्लॅझो जी गाडी काढली यांनी कंपनीने, तर एकशे सत्तर किलोमीटर गाडी चालेल, एकशे सत्तरने चालली तर दीडशे तरी चालेल. त्या हिशोबाने आम्ही गाडी चॉईस केली, गाडी घेतली. गाडी दुसऱ्या रिक्षापेक्षा इलेक्ट्रिक गाडी, पण गाडी मजबूत आहे, टायर मोठे आहे, ताकद आहे तिच्यामध्ये, किंवा गाडीचे मॉडल थोडं मोठं आहे. सहा सात सीटं पण जर घेतले तर गाडी काही लपकत नाही, व्यवस्थित चालते सगळी, गाडीला काही प्रॉब्लेम नाही. पण गाडी रेसवर चाला, आता सिटीत जर म्हटलं तर गाडी रेसवरच चालावं लागते, ब्रिज आहे, चढ उतार आहे. तर टापूटाप चालवली तर एकशे वीस किलोमीटर, एकशे दहा किलोमीटर चालते. पर जर लोडवर चालवली तर नव्वद पंच्याण्णव किलोमीटर चालते. पण गाडी जशी त्यांनी सांगितलं होतं की एकशे चाळीस दीडशे चालेल, तर ते चालत नाही. आणि जो माणूस एनी टाईम पट्ट्यावर धंदा करतो किंवा ज्याला बारा घंटे मेहनत करायची आहे किंवा ज्याला पैशाची गरज आहे, ज्याला गाडी मनापासूनच चालवायची आहे, त्या माणसाला ही गाडी पुरत नाही. जो एजेड माणूस आहे, मोजक्याच चौकातून भाडे मारायचे, मोजक्याच ट्रिप आहे, त्याच माणसाला ही गाडी पुरती. जो माणूस सारखा धंदा करायची अपेक्षा आहे त्या माणसाला ही गाडी पुरत नाही. हा एक प्रॉब्लेम आहे गाडीचा. आणि विशेष म्हणजे कंपनीने चार्जर असं दिले दिलेलं आहे की लाईट जाऊन आली म्हणजे ते जागेवर स्टॉप होऊन जातं, त्याला बटनच प्रेस करावं लागतं. आणि दिवसा माणूस बटन प्रेस करू शकतो, पण रात्रीला जर दोन तीन वेळा लाईट गेली तर घडी घडी माणूस बटन प्रेस करू शकत नाही आणि गाडी चार्जिंग स्टॉप होऊन जाते. रात्री कारण तेच झालं की रात्री लाईट गेली आणि मग बटन प्रेस करायचं मी उठलो नाही, तर गाडी चार्ज झाली नाही. मी सकाळी भाडं पकडलेलं होतं, ते भाडं पण सोडून द्यावं लागलं आणि आज मी दुपारपर्यंत आज घरीच आहे मी.
बरं,
त्या गोष्टीमुळं मी आज खूप दुःखी आणि नाराज आहे थोडा.
दुःखी आहे, दुःखी आहे. बरं, ठीक. मग तुम्ही ही जी गाडी घेतलेली आहे हिची परतफेड किती वर्षाची आहे?
हिची परतफेड आहे, आता मी डाऊन पेमेंट कमी भरलं, मी सत्तर हजार रुपये भरले. हिची प्राईज आहे तीन लाख चौऱ्याण्णव हजार, म्हणजे जेमतेम चार लाख, तीन लाख पंचवीस हजार रुपये मी लोन केलं. तर एक साधारण वर्कर असल्यामुळं दुसरीकडं जॉब केल्यापेक्षा मला असं वाटलं की आपण ॲटो रिक्षा चालू. आता नवीन असल्यामुळं काही गोष्टी माहिती नव्हत्या मला. तर तीन लाख पंचवीस हजार रुपये मी लोन केलं, तर मला कम कमीत कमी दीड लाख रुपये माझा व्याज जाईल आणि माझे अठ्ठेचाळीस हप्ते, कारण की दहा हजार आठशे रुपये माझा हप्ता आहे. आतापर्यंत मी सहा हप्ते भरले. कम हजार बाराशे रुपये एक डेली कमवतो मी रोजचे. हां, तर गाडीचा हप्ता भरून जेमतेम माझं घर धकतं बा, खाऊन पिऊन सुखी मी.
बरं, आता जे आपले नवीन प्रेक्षक लोक आहेत, ज्यांना कोणाला इलेक्ट्रिक रिक्षा घ्यायची आहेत, त्यांना तुमचं काय राय राहील की ही गाडी घ्यावं का नाही घ्यावं?
माझी राय एकच आहे, कारण की इलेक्ट्रिक रिक्षा ज्या वेळेला समजा bajaj मॅक्झिमा आहे, bajaj मॅक्झिमा गाडी जी बनवली ती गाडी जर bajaj मॅक्झिमाला जर कमीत कमी दोनशे किलोमीटर जर ती गाडी इलेक्ट्रिक गाडी बनवल्याच्या नंतर ती चालेल तरच ती इलेक्ट्रिक गाडी घ्याव, नाही तर जेवढ्या पण इलेक्ट्रिक गाड्या आहे या गाड्या घेऊच नाही. कारण बाहेरचं कुठं आउट ऑफ जर भाडं पकडायचं म्हटलं तर ह्या गाड्या जाऊ शकत नाही ना येऊ शकत नाही ना. दुसरीकडं चार्ज पण जर करायचा असला तर तो काही दोन मिनटात चार्ज होत नाही, त्याला खूप वेळ लागतो. त्या वेळामध्ये पॅसेंजर एवढा वेळ गाडीत बसू शकत नाही किंवा थांबू शकत नाही. आणि ही गाडी घेऊच नाही मला असं वाटतं. समजा जर सी एन जीची गाडी घेतली किंवा एल पी जी गाडी घेतली, ती गाडी कुठं पण जाऊन येऊ शकते आणि त्या गाडीला काहीच प्रॉब्लेम नाही, तीच गाडी घ्यावं. इलेक्ट्रिक गाडी घेऊ नका, माझी अशी राय.
मग बाकीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहेत की इलेक्ट्रिक गाडीमध्ये खूप कमाई होती, तिला डिझेल लागत नाही, पेट्रोल लागत नाही, जे काही पैसे येतील ते आपले राहतील. आणि मग तुम्ही असं का म्हणता?
नाही नाही, ज्या वेळेस ती दोनशे किलोमीटर चालेल तर ठीक आहे, पण तरी पण सुद्धा आता लोकं म्हणतात नाही याला पेट्रोलची गरज नाही, डिझेलची गरज नाही. पण तीन वर्षाची वॉरंटी गॅरंटी दिलेली आहे. पण त्यानंतर जर दीड दीड लाखाची जर बॅटरी टाकावं लागते समजा, तर मग नाही पुरू शकत.